कसं आहे की शरदचंद्रजी पवार साहेबांच्या प्रकृतीची आस्तेवाईकपणे चौकशी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी त्यांच्याच लेकीजवळ म्हणजे खासदार सुप्रियाताईजवळ काल केली. संजय राऊताच्या पोटात गोळा उठण्याचं काय कारण आहे? खरं म्हणजे राजकारणापलीकडेही काही नाते असतात. प्रत्येक गोष्टीचं राजकारण किंवा त्या चष्म्यातून बघू नये, ही खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीची संस्कृती आहे. आपलेपणा, जिव्हाळा. आता त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली म्हणून यांच्या पोटात एवढा गोळा आला की ते म्हणतात तो एक शिष्टाचार आहे. भाजपाची ही संस्कृती कधीच नाही. भारतीय जनता पार्टी प्रत्येक गोष्ट राजकारणातून बघत नाही, म्हणूनच राजकारणापेक्षाही पलीकडचं नातं जपण्याचं आमचं शीर्ष नेतृत्व प्रयत्न करतंय आणि म्हणून जगाच्या पाठीवर एक सक्षम ताकदवान पंतप्रधान म्हणून मोदीजींचं नाव घेतलं जातं. संजय राऊत निश्चितच दुर्योधनाच्या भूमिकेत काम करतात, ज्यामुळं त्यांना कुठल्याही गोष्टीचं सहनच होत नाही, हे मात्र नक्की.